आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. राजकीय भेटी संदर्भात खासदार वर्षा गायकवाड ह्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेल्या आहेत. गायकवाडांनी देवनार कत्तलखान्याची पाहणी केली आणि याच संदर्भात वर्षा गायकवाड Devendra Fadnavis यांच्यासोबत चर्चा करणार आहेत, त्यासाठी ही भेट आहे. हे दृश्य आपण पाहतोय. खासदार वर्षा गायकवाड, Congress च्या खासदार वर्षा गायकवाड या Devendra Fadnavis यांच्या भेटीला गेलेल्या आहेत आणि या भेटीचं कारण आहे देवनार कत्तलखान्याची पाहणी त्यांनी केलेली आहे आणि देवनार कत्तलखान्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी ही भेट असल्याची माहिती समोर येते आहे. वर्षा गायकवाड ह्या Devendra Fadnavis यांच्या भेटीला गेलेल्या आहेत. Congress च्या खासदार वर्षा गायकवाड आहेत, त्यामुळे चर्चा तर सुरू झालेली आहे. मात्र देवनार कत्तलखान्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी, या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी ही भेट असल्याची माहिती समोर येते आहे. आधी वर्षा गायकवाड यांनी देवनार कत्तलखान्याची पाहणी केली, त्यानंतर या संदर्भात मार्ग काढण्यासाठी त्यांनी आता फडणवीसांची भेट घेतलेली आहे, मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्या. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, Congress च्या खासदार वर्षा गायकवाड या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेल्या आहेत. विषय समोर येतोय देवनार कत्तलखान्यासंदर्भात, मात्र राजकीय चर्चा सुरू झाली आहे.
अगदी बरोबर जगदीश, बघू शकतो सह्याद्री अतिथीगृहावर आज नियोजित बैठका मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आयोजित करण्यात आल्या होत्या आणि याच बैठकींमध्ये येणाऱ्या शनिवारी जी आहे बकरी ईद आहे आणि त्या अनुषंगाने कायदे व सुव्यवस्थेची बैठक जी आहे ती नियोजित होती मुख्यमंत्री यांची त्यांच्या कार्यालयासमेत सह्याद्री अतिथीगृहावर.
हम्म
पण मात्र वर्षा गायकवाड, Congress च्या खासदार वर्षा गायकवाड ज्या आता सध्या विरोधामध्ये आहेत, विरोधी खासदार आहेत, त्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना भेटायला आलेल्या आहेत.
हम्म
खरं तर सकाळी त्यांनी देवनार कत्तलखान्याची पाहणी जी आहे ती त्यांनी केली होती आणि पाहणी केल्यानंतर जे आहे आता तिकडे भ्रष्टाचार देखील झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि अनेक बाबी ज्या त्यांच्या समोर आलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींची चर्चा करण्यासाठी जे आहेत सह्याद्री अतिथीगृहावर ते आलेले आहेत. सध्या त्या आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासमोर त्यांची बैठक सुरू आहे. बैठकीमध्ये नेमकं काय होतं आणि बाहेर आल्यानंतर माध्यम माध्यमांना ते काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. जगदीश.
ठीक आहे, तुम्ही या बैठकीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर Congress च्या खासदार वर्षा गायकवाड या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला गेलेल्या आहेत. देवनार कत्तलखान्यासंदर्भात या भेटीमध्ये चर्चा होणार आहे अशी माहिती समोर येते आहे.